नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. तर मित्रांनो, आज नेहमीसारखाच आजही पाऊस चांगला पडलेला आहे. बाहेर वातावरणात हलकासा गारवा निर्माण झालेला आहे आणि आमच्या आरोहीला आज पाणीपुरी खाण्याची इच्छा झालेली आहे. त्याच्यामुळं आज आपण पाणीपुरीची रेसिपी बघणार आहोत. तर थोडंसं एक मिनटं बघा जरा खाली पाऊस पडल्यामुळे कशा प्रकारे गारवा निर्माण झालेला आहे आणि वातावरणात खूपच गारवा तुम्हाला हा दिसेल. तर ह्या सर्व बिल्डिंग तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या बिल्डिंग दिसतील, लाईटी ऑन आहेत आणि खाली बघा मुलांची गर्दी फारच कमी आहे. तर असो, चला या आरोही कम.
चना डाळ,
तर मित्रांनो, पाणीपुरीसाठी जे साहित्य लागतं ते म्हणजे हा बटाटा आणि हे डाळ कशाची आहे, हे हरभरा चना डाळ आहे.
डाळ हरभऱ्याची चना डाळ
तर हे साहित्य याला लागतं.
शिजलेले आहे आता.
डाळ ह्या कुकरमध्ये शिजवून घेतलेले ना.
हम्म.
आणि हे काय तर हे काय ह्या पुरी.
पाणीपुरी, पाणीपुरी येते तळून घ्यायचे आणि आपण कुकरमध्ये.
तर मित्रांनो, हे आमच्याकरता सर्व नवीन आहे बरं का. हे पाणीपुरी दुकानातून आणले का?
हो, हे पाकिट भेटतं, पाकिट भेटतं आपल्याला, घरात पण बनवता येतं.
हम्म. बरं, आता सांगा पुढे तर काय करणार,
रवा मैद्यापासून तयार होतं. आता पाणीपुरीचं पाणी बनवायचं आता ह्याच्यात.
पाणी बनवायचं? बरं बरं, मग आता कसं बनवतंय बघा पटापट.
हो, बनवायचं आहे. त्यासाठी कोथिंबीर, पुदिना घेतलाय.
कोथिंबीर आहे का?
हो आहे, कोथिंबीर आहे.
साहित्य कोथिंबीर, पुदिना.
हे आपण मार्केटमधून आणलेलं आहे तसं. कोथिंबीर आणि पुदिना साफ करून घेऊ आपण जरा स्वच्छ.
हम्म. साफ करून ठेवलेलं आहे.
हो,
हम्म. ठीक आहे.
इतकी खूप आहे.
नेक्स्ट, तुला खाली चिप्स आणलेले खा.
नाही,
हे चिप्स कोणासाठी?
हे पप्पांसाठी ते वाला दोन पाकिट आणले बाळा.
कुठले? एक तुझ्यासाठी, एक तुझ्याकरता, एक माझ्याकरता, हो की नाही?
मम्मा बटाटा नाही खात ना.
हम्म. हे काय?
हे मार्केटची चिंच आहे, आपल्या घरची वेगळी असते.
बर, हे चिंच वेगळे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाणीपुरीसाठी जे साहित्य तयार केलेलं आहे आपण त्याच्या अगोदर माहिती घेऊया. ही आपली साधी सोपी अशी पाणीपुरीची ही रेसिपी आहे.
हे बटाटा शिजवून घेत,
खूप दिवसानंतर आपण ही रेसिपी करत आहोत.
बटाटा
तर सांगा.
बटाटा शिजवून घेतलेला, ह्याला बारीक करून घ्यायचं.
हम्म, हम्म.
हे डाळ आहे हरभऱ्याची, ह्याला पण असं हे करून बारीक करून घ्यायचं.
हम्म, हम्म. हरभरा डाळ त्याला बारीक करून घ्यायचं. बरं, काय हे?
आणि पुरी आहेत, काळं मीठ, पुरी, पाणीपुरीची पुरी, पुरी हे पुरी आहे हा.
हे काय पाणीपुरी ती रेडीमेड दुकानातून आणली ना? ती मिळते.
आणि हे काळं मीठ आहे, काळं मीठ, काळं मीठ.
कोणतं? हे काळं मीठ आहे. हां,
आणि हे आहे जिरा पावडर, चाट मसाला, जिरा, जलजिरा, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, अद्रक आणि लिंबू.
जिरा पावडर आणि चट मसाला आणि हम्म. हम्म.
आणि आपल्याला त्याच्यात लागणार आहे आपलं साधं मीठ.
थोडंसं साधे मीठ पण लागेल.
तर मित्रांनो, एवढं साहित्य पाणीपुरी करायला लागतं.
आता तेल ठेवलं गरम करायला.
आता ह्या कडेमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मिसेस रेणुका सांगत आहेत रेसिपी.
आता पुऱ्या तळून घेऊ. पुरे टाकून घेते.
अगोदर काय केलं, पुरी टाकली. अरे बापरे, वा मस्त.
झालेली आहे पुरी. तेल गरम झालेलं आहे.
मित्रांनो, आपण गाडीवरती जे यू पीचे बाई लोक जे पुरी करतात त्यात आणि ह्यात खूप फरक असणार आहे. तरी आपण प्रयत्न करतोय, बघूया. कारण ह्या पुरी पाणीपुरी जी आहे ही प्लेट काही ठिकाणी वीस रुपये वीस रुपये आहे, काही ठिकाणी पंचवीस रुपये आहे. तर त्यापेक्षा आपण जर हे घरी जर करू शकलो आणि चांगलं टेस्टी करू शकलो तर कधीतरी केव्हा तरी आपण हे असं पाणीपुरी घरी करून खाऊ शकतो.
छान पलटी करून दोन्हीकडून शेकून घ्यायचं.
खूप छान फुगलेले पुरी.
मस्त पुऱ्या झालेल्या.
तर ते बाहेरचे जे प्रॉपर जे व्यावसायिक लोक आहेत ते एक्सपर्ट असतात ते करण्यामध्ये, त्याचा माल मसाला जो काय ते बरोबर टाकतात. तर आपण देखील तसं करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ह्या पुरी अशा फुगलेल्या आहेत. आपण जर घरी जर हे केलं तर त्याचा खर्च देखील अतिशय कमी लागतो
आणि स्वच्छ आणि आपण
आणि खूपच स्वच्छ अशा प्रकारचे पाणीपुरी आपण खाऊ शकतो.
आपण आपल्या पद्धतीने करू शकतो.
कारण बाहेरच्या गाडीवरती ते लोक कसे कुठे हात लावतात आपल्याला काय माहिती नसतं. शेवटी कसं आपल्याला खायचं असल्यामुळे आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवून पाणीपुरी खातोच, त्याला काही इलाज नसतो. परंतु जर कोणाला हे पैसे वाचवावे असेल तर वाटत असेल तर आपण हे घरच्या घरी अशा प्रकारे पुरी करू शकतो. तर याची रेसिपी तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी एका पेजवरती देखील हे साईडला तुम्हाला मी लिहून डिस्प्ले करेन किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये काय काय साहित्य लागणार आहे तुम्हाला ती यादी मी देईन.
हे बघा पुऱ्या किती छान फुललेल्या आहेत.
तर अगोदर हे दुकानात रेडीमेड पाणीपुरी मिळतात, तर अशा ह्या, तर तुम्ही अशा ह्या एक पाकिट घेऊन या आणि इथं तेलामध्ये कडेमध्ये असं हे तळून घ्यायचं.
ते घरात पण करता येते. एका दिवशी रेसिपी त्याची दाखवेल एक वेळेस.
हम्म, हम्म, हम्म. काय पाणीपुरी?
हो, पुऱ्या नाही का घरात पण बनवता येतात.
हां, पुऱ्या कशा बनवायच्या याची पण रेसिपी नक्कीच ते दाखवू किंवा करू.
आम्ही एका दिवशी दाखवू.
सध्याला थोड्याशाच आणलेल्या आहेत, फक्त प्रॅक्टिकल दाखवण्यासाठी आपण हे करत आहोत.
आमच्या आरोहीचा हट्ट होता घरात खायचंय.
हम्म, हम्म, हम्म. तर आरोहीला ह्या पाणीपुरी खायच्या आहेत म्हणून तर
गॅस बंद करून घेऊ आपण.
ह्या पाणीपुरी करत. काय बाळा, अरे तुझ्याकरताच आम्ही करतो हे पाणीपुरी. तुला पाणीपुरी खायचं ना? हम्म.
हे बघ बाळा पाणीपुरी.
तर ह्या पाणीपुरी
पुऱ्या छान तळल्या ना? नाही रे बाळा, थांब ना पुऱ्या.
खूपच गोल आणि छान झालेल्या आहेत.
आता मी पाणी बनवते याचे.
त्यातलं तेल आता हे खाली ठेवूया जरा, तेल यातलं झिरपून जाईल खाली, जरा खाली थांबेल तेल, हे नितळेल.
आणि गोड बनवण्यासाठी हे चिंच भिजू घातले, आंबट गोड.
तर हे आंबट गोडसाठी हे चिंच जरा मित्रांनो वेगळे आहे. तर दुकानामधले आपण ह्याला आपण ह्याला चिंचेला काय बोलतो, आंबट गोड चिंच आहे काय?
आणि त्यासाठी हा आणि त्यासाठी गूळ पण लागेल. हे
हां, ह्याला गोड पण लागतं रेसिपीमध्ये.
गूळ आणि थोडंसं हे लागेल,
गोड आणि काय,
गूळ आणि चिंच.
गोड आणि चिंच हे एकत्र केल्यानंतर त्याची एक लिक्विडसारखं त्याची एक पाणीपुरी तयार होईल.
चला आधी तिखट तिखट पुरी पाणी करून घेऊ आपण.
तिखट
हो, त्यासाठी आपण कोथिंबीर टाकू.
मित्र हो, याच्यामध्ये तिखट, गोड आणि मीडियम असे तीन टाईपचे पाणीपुरी असतात.
कोथिंबीर टाकले पहिले,
तर आपण आपल्या सोयीप्रमाणे हे तिखट, गोड किंवा मध्यम पाणीपुरी बनवू शकतो.
कोथिंबीर, पुदिना
कोथिंबीर आणि पुदिना,
आणि थोडंसं अद्रक टाकलेलं आहे.
तसं अद्रक. ह्याचं काय प्रमाण काय
अंदाजे तुम्हाला जसं आवडेल तसं.
अंदाजे सगळं?
आणि मिरच्या घेतल्या
मिरची आणखी
तिखट करण्यासाठी, आम्हाला तिखट आवडतं म्हणून जास्त टाकले.
हम्म हम्म काय टाकलंय?
आणि मग त्यात काळं मीठ,
हे काळे मीठ.
काळं मीठ झालं.
मित्रांनो, दुकानात नाही काळे मीठ घेऊन या, यातल्या बऱ्याच रेसिपी तुम्हाला दुकानामध्ये मिळतील. आणि तुम्ही एकदा करायला कारकत एकदा करून बघा. काहींना वेळ असतो नसतो हे पण अडचण असते, बरोबर आहे, तरीसुद्धा.
आणि हे आहे चाट मसाला, चाट मसाला हां
काय चाट मसाला त्यात टाकायचा आहे. प्रमाण काय अंदाजे?
अंदाजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आणि हे आहे जिरा पावडर.
हां,
जिरा पावडर मार्केटमध्ये भेटते आणि तुम्हाला घरी बनवायचं असेल तर घरात जिऱ्याची पावडर करू शकता.
भातामध्ये आपण ज्याप्रमाणे मीठ टाकतो ना, अगदी तसंच ह्या ठिकाणी प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे.
आणि आपलं साधं मीठ
आता आपण पाणीपुरी किती करणार आहोत ह्याचं काही फिक्स नाही आहे, हां फिक्स नाही आहे, पण एक असा अंदाज आपण घ्यायचा असतो आपल्याला की हे पाणी, हां पाणी किती आहे.
त्याच्यावर अवलंबून आहे पाणी किती बनवायचं आहे.
शक्यतो करून महिलांना हे लवकर समजतं.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं याच्यात आणि मग ह्याला बारीक करून घेऊ.
आता मी मिक्सरमध्ये करून घ्यायचं आपल्याला ना बारीक हे.
हो, मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
चला आता मिक्सरमध्ये एकदम बारीक झालेला आहे. खोकलाला आरोही, अरे तू इथं अभ्यास सोडून तू काय करतेस? अगोदर अभ्यास पूर्ण कर, नाहीतर तुला पाणीपुरी मिळणार नाही अजिबात. चल मम्मीला जरा हेल्प कर, चल लवकर. तुझ्याकरता मी पाणीपुरी बनवतोय ना, मग तुझ्याकरता मी पाणीपुरी करतोय का नाही? चल जरा हेल्प कर मला लवकर. चल, अभ्यास सोडून बसते खेळ मोबाईल बघत.
हम्म. हे काय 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 हे हे काय
हे तिखट तिखट पाणी.
तिखट पाणी.
हो, पाणीपुरीसाठी तिखट पाणी लागतं ना, त्यासाठी आपल्याला आवडीनुसार वाढवून घ्यायचं, कमी जास्त जितकं लागतं तितकं.
आपल्या सोयीप्रमाणे आपण हे पाणी जास्त कमी आपण हे करू शकतो. त्याच्यामध्ये हे तिखट चटणी तयार केलेली आहे.
आता यासाठी हे बनवून इकडे ना गोड पाणीपुरी बनवण्यासाठी, गोड पाणी बनवण्यासाठी चिंच,
आणि चिंच आणि काय
चिंच, गूळ
हम्म
आणि थोडंसं मीठ, जिरा पावडर
दाखव.
आणि
जिरा पावडर. हम्म
चाट मसाला, काळं मीठ आणि आपलं साधं मीठ चवीनुसार,
साधं मीठ.
आणि त्यात थोडंसं जलजिरा जलजिरा पावडर टाकायची.
तर मित्रांनो, हे जलजिरा पावडर देखील महत्त्वाचे आहे.
यात पण टाकायची थोडीशी, मी विसरले होते.
हम्म
मिक्स करू आपण, नंतर पण टाकता येईल.
ही तिखट आहे ना, तर ही हिरव्या रंगाची ही तिखट चटणी तयार झालेली आहे.
हो, ते तिखट आहे. थांबा,
तर अशा प्रकारे आता आपण रेसिपी होत आहे. एक तिखट आहे, दुसरं आहे गोड.
गोड.
अशा दोन्ही पाणीपुरीच्या आंबट गोड दोन्ही तयार केलेले आहेत.
तिखट गोड, आंबट गोड,
तर मित्रांनो, खूपच सोपी आहे रेसिपी. रेसिपी करायला तुम्ही आता बघू शकाल या ठिकाणी हे सर्व पाणीपुरी तळलेले आहेत आणि ह्यातलं जे तेल आहे हे तेल खाली नितळलेलं आहे, तेल खाली गेलेलं आहे. खूप छान आहे ना, खूप मस्त आहे ना आरोही, छान आहे.
कारण की जास्त तेलकट पण नाही.
हम्म थांबा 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 नंतर.
थांब थांब बाळा,
हम्म
तसं नको, तसं हे होतं
हम्म बरं दे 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 देखो दे.
नाही, खराब होते.
हम्म
थोडं थोडं तेल वेस्ट करेल.
इथे बटाटा आहे. ह्याला काय म्हणतात?
ते हरभऱ्याची डाळ आहे शिजवलेली, ते बटाटा आहे. आणि याच्यामध्ये सांगितलं मगाशी हे ह्यात कोथिंबीर आहे, पुदिना आहे, आणखी काळं मीठ आहे, जलजिरा आहे ना, जलजिरा आहे, आणखी काय
हम्म. हो, जलजीरा, जिरा पावडर.
खूप चांगला वास येतोय ना.
जिरा पावडर आहे.
आता आपण हे आहे ना सगळं गाळून घेऊ.
हम्म. हम्म.
गाळून घेतल्याने आपल्याला असं काही लागताना ठेवताना लागणार नाही, असं गाळून घ्यायचं.
वा,
आता गोडवाली करून घेऊ, तिखट गोडवाली, आंबट गोड
आता ही आंबट गोड
ही वाली आपण गाळून घेऊ व्यवस्थित. आपल्याला आपली घरची चिंच नाही सापडली म्हणून आपण मार्केटची चिंच आणली.
आमसूल आहे ना ते.
हम्म.
मित्रांनो, यासाठी खरी आहे ना ओरिजिनल चिंच आपल्याला हवी होती, परंतु आपल्याला फक्त आमसूल ते मिळालं. थोडंसं ते ब्लॅक रंगाचं आहे, तर त्याच्यावर आपण सध्याला हे करत आहोत.
अशी पाणी, पाणीपुरीचं पाणी,
आंबट गोड जे पाणीपुरीचं पाणी इथं साईडला हे बघा इथं तयार होत आहे आणि ह्या साईडला तयार झालेलं आहे हे तिखट आहे, ग्रीन कलरचं, याच्यामध्ये पुदिना आहे, कोथिंबीर आहे, जिरा आहे, काळं मीठ आहे.
तिखट, कोथिंबीर,
आणखी काय सांगू शकाल?
कोथिंबीर, पुदिना, जिरा, हिरवी मिरची, अद्रक,
हम्म. ते सांगितलंय. आणि याच्यामध्ये
त्याच्यामध्ये गूळ, चिंच,
हा गूळ देखील लागतं याला.
मीठ. नको बाळा, तसं फुटतंय, तसं नको करू, तूच फोड सगळं.
हम्म. खा खा खा. मित्रांनो मित्रांनो तर मुलीच्या आग्रहाखातर मिसेस रेणुकाईने खूपच कष्ट घेतले आणि ही पाणीपुरीची रेसिपी पूर्णतः तयार झालेली तुम्ही बघू शकाल. इथे आहे गोड चटणी आणि हे तिखट.
हे आपण तिखट तिखट आणि हे तिखट वरती थोडंसं ऑनियन म्हणजे कांदा आणि थोडंसं कोथिंबीर चिरून टाकले की त्याची टेस्ट वेगळीच येते.
हम्म. हम्म.
आणि हे आहे रगडा,
कुठे आहे रगडा?
हे ह्याला बोलतात रगडा. आता आपण ह्याला हा आता ह्याला बघा आपण
रगडा रगडापुरी.
मी ती
हम्म.
किती कुरकुरीत झालेले आहे हे बघा,
खूपच कुरकुरीत,
सहा फोडले
खूप छान,
खूपच छान झालेले.
मी.
खूप छान.
वा वा वा, छान, मस्त.
मी सहा फोडले.
मी एक बनवून दाखवू बाळा अरू तुला.
हो. हम्म.
हे बघा छानशी.
मी एवढे सहा बनवले.
आता एक सॅम्पल करत आहेत.
पहिलं पहिलं रगडा टाकायचा, त्याच्यानंतर
हम्म. रगडा, त्यानंतर मग हे
थोडंसं कांदा,
मला तिखट दे मम्मा,
थोडासा कांदा, थोडा सेव.
शेव. तिखट देऊ का गोड? थोडंसं गोड मिडियम करते.
तिखट दे ना मग.
मित्र, सेव नव्हता, दुकानात जाऊन आम्ही लगेच सेव घेऊन आलो.
आता बघ मी.
म्हणजे रेसिपीत मुख्यतः हा
दोन चमचे टाकले आणि वरतून थोडासा
हा पाणीपुरीचा सेव मिळतो आपल्याला स्पेशल, तर हा सेव ह्यात आपण टाकूया
नंतर लसूण टाक.
थोडासा कांदा आणखी थोडा वर खाऊन
आणि थोडासा कांदा.
बस बस बस, आता बघते मी चांगला.
खाऊन बघ बाळा.
करा taste.
खूप मोठी पाणीपुरी,
How do you feeling? कसं वाटतंय?
<laughs> खूप मोठी पाणी.
छान आहे. वा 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 वा.
अरे
काय वा, आरोहीने छान म्हणलं की नक्कीच हे पाणीपुरी छान असणार आहे.
तिखट तिखट छान झाले. आपण दुसरे ट्राय करू आणि आरोहीच्या पप्पांना देऊ.
दुसरे तर मी टेस्ट करतो.
ए, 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 ए.
तुला फक्त तिखटवाली देऊ तुला,
मला तिखट द्या.
आता गोड
मला
गोडवाली
दोन्ही मिक्स केलं का, थोडं तिखट थोडं गोड आणि थोडासा सेव.
दोन्ही मिक्स, शेव थोडासा कांदा.
हम्म चला आता मी टेस्ट.
हे घ्या, तुम्ही पण बघा. बघा आता टेस्ट
तर मित्रांनो आता मी टेस्ट करतो, बघूया कसं झालेले. रगडा का बिगडा झाले बघूया. छान,
तिखट झाली.
खूपच छान झालं.
आरोही स्वतः बनवून खाते. तुम्ही स्वतः बनवा बरं एक पुरी.
पूर्ण तिखट खाते बघ.
पाणीपुरी आहे, त्या कशाला
फोडलं
गोल करून घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये
रगडा
रगडाच्या मध्ये टाकायचं आतमध्ये. थोडंसं आणखी पातळ पाहिजे होतं मला.
नाही, घट्टच लागतं ते.
आणि हे गोड आपण यात टाकूया. गोड टाकलं, एक चम्मच, दोन चम्मच, थोडासा कांदा
बघा माझं माझं त्या पण.
खावा.
टाकूया आणि हे वरून शेव टाकूया. स्वतः मी भरून घेतलेलं आहे आणि टेस्ट करतो. थोडंसं मला गोड आवडतं, थोडंसं आणखी जरा गोड एक चमच टाकतो, बघूया.
हम्म, दात पडला.
आरोहीचे दात पडत आलेत आता. छान आहे.
मित्र हो, पहिल्यांदाच आम्ही हे घरी पाणीपुरी केलेलं आहे. तर सर्व काही जे डिपेंड आहे ते म्हणजे मसाल्याचा मसाला चांगला व्हायला पाहिजे. आणि हे सुद्धा तुम्हाला ओरिजिनल चिंच लागेल तर ते चिंच तुम्हाला अतिशय छान त्याचं मस्त त्या चिंचेमध्ये त्याला भिजवून त्यात गूळ किंवा किंचितशी साखर वगैरे असं टाकून, थोडी साखर चिंचेमध्ये टाकून ते खूप छान व्हायला पाहिजे.
नाही टा साखर थोडीशी टाकली मी.
मेन हा गोड गोड हे लिक्विडसारखं हे. दुसरं आहे हे जे आहे ना, त्यात पुदिना कोथिंबर हे सुद्धा खूप चांगलं केलं पाहिजे, तरच ह्याची टेस्ट मला चांगली येऊ शकते.
थांब रे बाळा.
मी पण बघते मी.
छान आहे.
बघ ते आता ट्राय करते माझ्या हाताने.
चला पाणीपुरी खायला लागलोय आम्ही.
त्याच्यामुळे आम्ही पाणीपुरी खातोय. आमचा पहिला प्रयत्न, पहिल्यांदाच अशा प्रकारे घरी रेसिपी केलेली आहे. तर मित्रांनो, पाणीपुरी तुम्ही खायला या. आरो बोलो सर्वांना.
आमच्या आरोही.
आ जाओ.
तर तुम्ही पण घरी ट्राय करा पाणीपुरी करण्याचा. मेन सर्व मेन जे काय सर्व मसाल्यावरती डिपेंड आहे. मसाला छान झाला की पाणीपुरी नक्कीच छान लागते. तर मित्र हो, आपण आता हा ब्लॉग इथं संपवण्या <clears throat> संपवण्यापूर्वी तुम्ही वाहने जपून चालवताना आरोग्याची काळजी घ्या. नेहमी लाईफमध्ये आनंदी राहा माझ्यासारखं. आणि ह्या आपल्या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन अशाच एका ब्लॉगवर. तोपर्यंत सर्वांना thank you, bye,
Bye bye.
Bye bye bye.
thank you.
नाही पाणीपुरी.
हम्म.
हा. अच्छा बहुत.